Hello guys, welcome back to my new blog. Good morning सर्वांना. तर मी आता वॉकिंगला आले सकाळ सकाळी. ती 6, 6:30 वाजलेत. हे बघू शकता, बाहेर खूप थोडासा उजेड पडला आहे. हे बघू शकता, किती शांत छान मस्त असं वाटतं. थोडासा अंधार आहे, अजून पूर्ण उजेड पडलेला नाही. बारीक अशी थंडी आहे, पण सकाळी वॉकिंग करायला छान वाटतं. विहान आता सकाळ सकाळी टोस्ट आणि चहा खायला लागलाय. विहानला चहा आणि टोस्ट खूप आवडतोय ना. विहानने आज नाश्ता स्किप केलाय, चहा आणि टोस्टच खायचं आहे आज. आणि आता आम्ही चाललोय कुठे? डीमार्टला चाललेलो आहोत. आणि विहान मस्त असा तयार झालेला आहे. विहानने केस कट केले, त्यामुळे थोडासा टुक्कू दिसतोय विहान आमचा, पण क्यूट दिसतोय ना, छान दिसतोय. विहानची केस जास्तच वाटतात सारखे सारखे. मला चला आता केस कटच करून आणू एकदाच, 15-20 दिवस वाढायला नाहीत लवकर. आता तयार झालेलो आहोत आणि आता चाललेलो आहोत डीमार्टला. आणि विहान बघा, विहानचा ना मोबाईल काय हटत नाही बघायचा, सारखं स्केचिंगचा व्हिडिओ बघत बसतो. काय स्केचिंग स्केचिंग करतो काय माहीत आमचा बेबी.
माझी फेवरेट स्केचिंग.
तर आता आम्ही सकाळ सकाळी चाललो आहोत, कारण म्हटलं की चला सकाळी गेले की थोडीशी गर्दी कमी राहते, नंतर खूप गर्दी होते. मला सोडून पुढे पुढे पळते. हळू विहान हळू. काय लिफ्ट बंद असल्यामुळे ना आम्हाला रोज चालत खाली वर फेऱ्या मारायला लागते. त्या पिवळू आमचा ना लय गप्पा मारतो, बडबड बड नुसतं तोंड सुद्धा असते. बघू शकतो कसं चाललाय आता.
मारला आणि माझी
काय झालं माहिती आहे का? असं काय मी आम्ही गेलो वॉकिंगला. वॉकिंग करून येताना ना मी आधी गाडीवर साहेबांसोबत, तर लागलो कुत्रं मागच गाडी आणि गाडी यांनी एवढी पळवली जोरात की काय करत आहे आता. म्हणलं कुत्रं काय नाही पडतं गाडीवर. मला अगोदरच कुत्र्यांची भीती वाटते.
तू पाठी बघ पडली.
मग अरे पाठीवर काय, मला पहिल्यापासून कुत्र्यांची भीती वाटते. हे नाही गाडी मुद्दामून रेस लावून चांगली फास्ट पळवलं एकदम. चिवळूच पाहिजे होता, मग सगळं समजलं असतं चांगलं. काय चिवळू? बघू शकता काय, भाजीवाले आहेत सगळेजण खाली. आणि ह्या साईडला येतो आम्ही चालायला सकाळ सकाळी. वाव, कबुतरांचा बघा, कबूतर किती छान आहेत. हे आमचा वॉकिंगचा पॉईंट आहे, आम्ही इकडे येतो चालायला. आणि नंतर ही विहानचं स्कूल आहे पलीकडच्या साईडला. गाईज, हे बघू शकता, सकाळचं वातावरण आहे, किती शांत छान वाटते मस्त असं. तर आम्ही ना जर वेळेस फोर व्हीलरनंच येतो, पण ह्यावेळेस आम्ही टू व्हीलर आणलेली आहे, कारण सामान काही जास्त आणायचं नाही. मग म्हटलं चला टू व्हीलरच घेऊन जाऊया, विनाकारण ट्रॅफिक वगैरे होतं. फोर व्हीलर आणली की खूप वेळ जातो मग. आणि फायनली डीमार्ट आलेलं आहे, हे बघू शकता.
तर काय बघू शकता, डीमार्टमध्ये आलोय.
आमचं सामान घ्यायचं सुरू होतं तोपर्यंत विहानचं चाललं आहे व्हिडिओ वगैरे बनवायचं. विहानला पण खूप आवडतं व्हिडिओ वगैरे बनवायला, बोलायला वगैरे. तर हे जे आहेत ते प्रोडक्ट्स डेअरीचे प्रोडक्ट्स आहेत. सेकंड फ्लोअरवरती कपडे वगैरे आहेत आणि थर्ड फ्लोअरवरती भांडी वगैरे आहेत. तर 3 फ्लोअर आहे डीमार्टमध्ये. तर ग्राउंड फ्लोअरवरती सगळं सामान भेटतं डेलीचं यूज होणारं वगैरे. तर म्हटलं चला थोडंसं शिडीवरून वगैरे जाऊयात. आणि गर्दी पण नाही जास्त. सकाळ सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी नाही. 11 नंतर खूप गर्दी होते आणि नंतर पण दिवसभर असतेच गर्दी, सॅटर्डे संडे. पण संध्याकाळच्या वेळेस 6 वाजता 7 वाजता खूप गर्दी असते. 9 नंतर थोडीशी गर्दी कमी राहते. तर म्हटलं चला थोडंसं लवकर जाऊयात, गर्दी कमी राहते. तर विहानचं चाललं आहे काय घ्यायचं वगैरे. तर स्कूलमध्ये जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते घ्यायचं सुरू आहे. बुक्स, नोटबुक्स वगैरे, क्राफ्ट वगैरे. हे सर्व झाल्यानंतर मग हे जे डबे वगैरे आहेत तिथे आल्यानंतर मी कप घेतले. कारण जे मागच्या महिन्यातला गुरुवार आहे, आता म्हटलं होतं काय तर बायकांना काय तर हळदी कुंकाला द्यायचं आहे. मग चालू होतं माझं काय घ्यायचं काय घ्यायचं. मग मला कप छान वाटले. हे बघू शकता बास्केटमध्ये कप आहेत, ते घेतलेले आहेत. आणि सामान घ्यायचं होतं थोडंसं, पण झालं खूप. आणि कसं असतं, कुठली पण गोष्ट मग घ्यायचं म्हटलं की डीमार्टमध्ये या डेली बाजार वगैरे कुठेही गेलं तर सामान थोडंसंच घ्यायचं असतं, पण बघितल्यानंतर वाटतं की हे राहिले ते राहिले म्हणून खूप सारं सामान होतं बघून. तर खूप सारं सामान झालेलं आहे. आता काय माहीत पिशव्यामध्ये भरते का नाही, किती बसते काय माहीत. तर आमचं फायनली झालेलं आहे सामान भरून घेऊन, पण आमच्या साहेबांचं चाललेलं आहे अजून मला काहीतरी घ्यायचं आहे. सामान तर घेऊन झालेलं आहे, पण बघतोय अजून काय वेगळं काय दिसते का वगैरे चाललेलं आहे. आणि विहान ना कंटाळा आहे आता खूप, कारण कसं होतं डीमार्टला ना किती पण जर म्हटलं ना पटपट आवरून जायचं लवकर, तरी पण वेळ जातो खूप. 2 तास तर जातात, 1.5-2 तास तर जातातच. तर ह्यांचं चाललेलं आहे कॅलेंडर घ्यायचं. मग कॅलेंडर घेतला आहे. आता नवीन वर्ष चालू होईल, मग म्हटलं चल कॅलेंडर पण घेऊन टाकूया. तर कॅलेंडर घेतला आहे. तर बघायला लागले आता बड्डे आहे जानेवारीमध्ये, तर बड्डेला कधी आहे सुट्टी वगैरे, कोणता वार आहे. तर सुट्टी तर समजली, 4 दिवस सुट्टी आहे लगातार वगैरे. तर आता खूप खुश झाले. आता म्हटले की चला आता माझ्या बड्डेला सुट्टी आहे मस्त अशी.
गायज, आमचं आता सामान घेऊन झालेलं आहे. विहानचं काय चाललंय, विहानची ना, विहानचं काय असतं माहिती आहे का, कोणतीच गोष्ट ना घेतली तरी पण त्याला कसं असतं, अजून काय तर राहिले माझं, अजून काय तर ते सामान.
तर बिलिंग काउंटरला आम्ही आलो आहोत. तर बिलिंग काउंटरला हे बघू शकता गाईज, खूप गर्दी झालेली आहे, कारण टाईम झालेला आहे आता. आणि विहानला तर खूप कंटाळा आला आहे, असं घरी कधी जाईन झाले आहे. तर आम्ही पुढे जाऊन येऊन उभा राहिलो, कारण काय होतं पाठीमागं उभं राहिली खूप गर्दी होते. आणि आता आम्ही घरी आलो आहोत. घरी आल्यानंतर मला तर खूप कंटाळा आला होता जेवण वगैरे बनवायचं. तर जेवण बनवले आहे चपाती, जिरा राईस आणि नंतर पनीरची भाजी बनवली आहे. विहानला पनीरची भाजी खायची होती, मग बनवली आहे. तर गायज आता आम्ही जेवण करतो. तर गायज पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आपण. तर बाय बाय गायज.